आज आपण करणार आहोत जुन्या टॉपवरून पंजाबी टॉपची ही कटिंग आहे. म्हणजे हे हा जो टॉप आहे हा जुन्या मापावरून आपल्याला परफेक्ट असा कट करायचा आहे. आणि जे कोणी नवीन शिकत असतात त्यांना जुन्या टॉपवरून कटिंग कशी करायची ड्रेसची, तर आपण तेच पाहणार आहोत. आता एकदम परफेक्ट आपण हे उलटं करून घेतलेलं आहे आणि हे उलटंच करायचं आहे, कारण आपल्याला जी मार्जिंग आहे ती किती ठेवलेली आहे काय आहे ते सगळं कळतं, कारण उलटं आपल्याला हा टॉप करून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम उलटा करून घ्यायचा आहे. आता हे उलटा केल्यामुळे काय होईल की तुम्हाला कमरेचं माप किती आहे, सीट घेर किती आहे, मार्जिन किती ठेवलेली आहे हे सगळं आपल्याला चेक करता येणार आहे आणि त्यानुसार आपल्याला हे उलटं करायचं आहे. आणि गळ्याचं आणि मुंढ्याचं माप कसं घ्यायचं, शोल्डरचं माप कसं घ्यायचं एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, कारण बऱ्याच जणाला पंजाबी ड्रेसची म्हणजे टॉपची कटिंग एवढी पर परफेक्ट जमत नाही. तर तुम्हाला जर मापाचा जर टॉप आला तुमच्याकडं आणि त्याच्यानुसार जर तुम्हाला कटिंग करायची असेल तर ही पद्धत वापरायची आणि परफेक्ट ही अशी कटिंग करायची. तर वेळ न घालवता आपण सुरुवात करूया कटिंगला. सर्वात प्रथम आपण मापं टाकूया शोल्डर, गळा आणि मोंढ्याचं, आणि म्हणजे मार्जिन किती ठेवायची ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आता सर्वात प्रथम आपण काय करायचं आहे, आपल्याला छातीचं माज माप मोजून घेऊया. म्हणजे काय होईल, छातीचं माप मोजल्यामुळं आपल्याला किती आपलं व्यवस्थित करता येईल ते पाहूया. तर मार्जिनसहित माप आहे बावीस, बावीसच्या निमं ठेवायचं आहे, कारण हे पाहू शकता तुम्ही जुन्या मापाचं जे आहे तेवढंच आपण घेतलेलं आहे. बावीस आपली छाती आलेली आहे, किती बावीस तर आपल्याला ठेवायचं आहे अकरा. तर पाहू शकता पूर्ण छाती ही अकरा आहे मार्जिन सहित, मार्जिन सहित ही छाती ठेवलेली आहे आपण. तर आता मार्जिन सहित आपण हे इथं अकरा ठेवलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हे मोंढ्याचं माप घ्यायचं आणि गळ्याचं माप घ्यायचं आहे. गळा, मोंढा आणि छाती. छातीचं माप घेतलेलं आहे. आता आपण घेणार आहोत गळ्याचं माप. गळा हा साडेपाच इंच आहे, तर आहे तेवढाच ठेवायचा आहे. आणि गळा रुंदी ठेवणार आहोत आपण अडीच इंच. किती ठेवायची आहे, अडीच इंच गळा रुंदी ठेवायची आहे, कारण आपल्याला हे ड्रेस जास्त बंद गळ्याचा नको आहे, त्यासाठी आपल्याला हे साडेपाच हे गळा खुली ठेवायची आहे, अडीच ही रुंदी ठेवायची आहे. गळा खुली साडेपाच इंच आहे, बरोबर ह्या मापाने पाहू शकता. हे असं बोट फिरवायचं आणि गळा किती आहे ते पाहायचा. तर आपला गळा आहे साडेपाच इंच, तर साडेपाच इंच आपण घेतलेला आहे. गळा रुंदी आपली अडीच आहे, तर हे याप्रमाणे आपलं हे माप टाकायचं आहे परफेक्ट. आता आपल्याला शोल्डर शोल्डर मोजून घ्यायचं आहे. तर शोल्डर आता जे शोल्डर आहे त्याच्या एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. किती? एक इंच. तर आपलं शोल्डर आहे साडेतीन इंच तयार. किती आहे? साडेतीन इंच तयार आहे. तर आपल्याला किती ठेवायचं आहे? साडेचार ठेवायचं आहे, एक इंच एक्स्ट्रा. कारण पाहू शकता इथं याची मार्जिन आपल्याला ह्या ज्या शो बाही लावलेली आहे त्याची मार्जिन आपल्याला आलेली आहे चार आणि इथली अर्धा इंच म्हणजेच साडेचार आपल्याला आलेल्या मापामध्ये आपण एक इंच ॲड करतो. ते माप पाहू शकता. हे जी सुईकडून आपण ते उलटं केलं होतं, आता सुलटं करायचं आणि पाहायचं आहे आपल्याला किती आलं आहे आपलं शोल्डर. आणि ड्रेसला तर ड्रेसला सुद्धा असेच मापं ठेवायचे आहेत आणि ब्लाऊजला सुद्धा जेवढं आलेलं आहे आपलं शोल्डर त्याच्या एक इंच आपल्याला ॲड करायचं आणि ठेवायचं आहे. आता पाहू शकता साडेतीन इंच आपलं शोल्डर आलेलं आहे, तर आपल्याला साडेचार इंच ठेवायचं आहे शोल्डर. किती? साडेचार इंच. तर आपण इथं साडेचारवर खून केलेली आहे. आता आपण मागचा गळा मोजून घेऊया. तर हे मागचा गळा, तर मागचा गळा आहे तीन इंच. मागचा किती गळा आहे? तीन इंच. तीनला तीन आपण ठेवून द्यायचा आहे. परफेक्ट आकार द्यायचा आहे आपल्याला. आता आपल्याला मोंढा मोजायचा आहे, कारण हे तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज म्हणजे ड्रेसची कटिंग होणार आहे परफेक्ट. जर तुम्हाला ड्रेसची कटिंग परफेक्ट येत नसेल, मापावरून ड्रेसची कटिंग घ्यायची असेल तर याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता, कारण इतकी परफेक्ट कटिंग आहे की डोळे झाकून कुणालाही करता येईल. माप कसे घ्यायचे ते आपण पाहिलेलं आहे. तर ग आपण शोल्डर आपलं ते सॉरी मोंढा आपला साडेपाच इंच आहे, आहे तेवढाच ठेवलेला आहे साडेपाच इंच. आता आपण आपली पूर्ण म्हणजे मार्जिन सहित छाती आहे अकरा इंच, तर आपण हे अकराला खून केलेली आहे अशी या पद्धतीने. आता आपण हा भाग सुईचा करून घ्यायचा आहे. हा भाग आपल्याला सुईचा करून घ्यायचा आहे या प्रकारे. आपण यामध्ये काहीच केलेलं नाही आहे, तसे मापं घेतलेले आहेत, अजिबात काही केलेलं नाही. जुने जे मापं आहेत त्याच्यानुसारच आपण हे टाकलेले आहेत मापं. तर पाहू शकता याप्रमाणे. आता आपण कंबर आपल्याला काय करायचं, शोल्डरपासून मोजायचं, इथून आपण मोजायचं. चौदावर आपल्याला खून करायची, कितीवर? चौदावर खून करायची आणि इथून आपल्याला कंबर घ्यायचं आहे चौदावर. तर आपण मोजून घेऊया कंबर किती आहे.
तर कंबर आहे आपली साडे अठरा, तर आपण किती ठेवणार आहे, साडे अठराच्या निम्म करायचं, कारण आपण आता आपण हे इथं चौदावर खून करायची या प्रकारे. ही अशी आपण खून करून घेतलेली आहे चौदावर. आता हे आपलं कंबर होणार आहे आणि आपलं साडे अठरा आलेलं आहे. किती, साडे अठरा. तर साडे अठराच्या निम्म सव्वा नऊ, सव्वा नऊ आपल्याला हे कंबर ठेवायचे आहे. किती, सव्वा नऊ, सव्वा नऊ हे ठेवायचे आहे कंबर. आता आपण छाती मोजून घेणार आहोत. छाती तर आपली छाती आहे साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीसच्या निम्म करायचं आणि तसं जर येत नसेल तर टेप उलटा करायचा आणि साडे एकोणीसच्या निम्म ठेवून द्यायचं. आणि हा जो टेप आहे तो आपण इथं लावून धरायचा, कारण हे डबल टेप केलेला आहे आपल्याला. आता आपली छाती ही परफेक्ट आलेली आहे, छाती परफेक्ट आणि ही मार्जिन, कारण आपण हे माप मार्जिन सहित घेतलं होतं त्याच्यामुळे आपलं हे बरोबर आलेलं आहे. आता आपण हे मिळवायचं आहे आपण याला. आता आपल्याला सीट घेर ठेवायचं आहे. सीट घेर कसं ठेवायचं, आता आपण इथं मोजायचं आपलं किती आहे. इथून आपण मोजलं की आपल्याला लक्षात येईल की आपली कंबर आपण झालेली आहे कंबर. आता आपल्याला घ्यायचं आहे सीट घेर. आता हे सीट घेर आपलं किती आलं, एकवीसवर आलेलं आहे. किती, एकवीसवर. तर काय करायचं, एकवीसवर आलेलं आहे तर आपण साडे एकवीस ठेवून देऊया आणि इथं आपण कमरेचं माप टाकायचं. आता कमरेचं मा ते सीट घेरचं माप टाकायचं. काय करायचं, हे जे सीट घेर आहे ते आपण आता मोजायचं परफेक्ट. आता हे सीट घेर आपण, तर सीट घेर आपला आलेला आहे सव साडे अकरा म्हणजे साडे बावीस इंच. किती, साडे बावीस इंच. तर साडे बावीसच्या आपण हे काय करायचंय, अर्ध करून घ्यायचंय आणि हे टेप आहे तसाच आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. हे साडेबावीसच्या अर्ध करायचं आणि आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे, म्हणजेच सव्वा अकरा. हे आता हे परफेक्ट आपलं हे सीट घेर झालं. तर आपण हे आता हे आखून घ्यायचं हे. आता हा झाला परफेक्ट भाग. आता आपण उंची मोजलेली नाही, कारण आपल्याला उंची मोजून घ्यायची. आपण हे सगळ्यात शेवटी माप टाकून घेतल्यावर आपल्याला सगळ्यात शेवटी उंची मोजून घ्यायची.
तर उंची आहे आपली अडोतीस इंच. किती आहे? अडोतीस. तर आपण यामध्ये आपल्याला दोन इंच ॲड करायचं. अडोतीस आणि दोन चाळीस. किती ठेवायचे आहे? चाळीस. इथं आपण चाळीसवर खून करायची. आता आपल्याला समोरचा घेर ठेवायचा आहे, ड्रेसच्या समोरचा घेर. मी काहीही केलेलं नाही, जुने माप जे आहेत त्यानुसारच टाकलेले आहेत. आता समोरचा घेर आहे आपला पावणे चोवीस इंच. पावणे चोवीसच्या आपण काय करायचं, हे अर्ध करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला माप लगे कळेल. आणि आपला ड्रेस अजिबात कमी जास्त होणार नाही, कारण आपण आहे तेवढे माप परफेक्ट घेतलेले आहेत. आता आपण या प्रकारे आता हे आपण व्यवस्थित असं हे आखून घ्यायचं आहे. आपले माप पूर्ण परफेक्ट झालेले आहेत. एक्स्ट्रा आपण दोन इंच ठेवलेलं आहे. वाटलंच तर हे कॉटन आहे तर आपण अजून अर्धा इंच ठेवूया, कारण आकसलं तरी पण ते परफेक्ट येईल. आता आपण हे याला आखून घ्यायचं आहे. तर हे झालं आपलं परफेक्ट माप. तर या प्रकारे आपल्याला एक इंच आपण ही शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. तर आपलं हे परफेक्ट आपल्याला या प्रकारे आपला पूर्ण हा ड्रेस झालेला आहे मार्किंग. आता हे आपण या प्रकारे जर कटिंग केली तर तुमचं कधीच ही मार्जिन कमी पडणार नाही. छातीचं मार्जिन वगैरे भरपूर सारे एकदम परफेक्ट येईल. तर तुम्हाला त्यासाठी तुम्हाला अशी मार्किंग टाकून घ्यावी लागणार आहे, एकदम परफेक्ट पाहू शकता. या प्रकारे मा मार्किंग टाकायचे आहे. आता आपण करणार आहोत परफेक्ट अशी कटिंग. तर पाहू शकता हे आपलं परफेक्ट असं हे माप झालेलं आहे ड्रेसचं. आणि आपण हे जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आता हे कट करून टाकूया.
आता आपण हे मागचं आपल्याला कट करायचं, पण समोरच्याला आपला गळा आहे त्याच्यामुळे आपण हे समोरचं कट करणार नाही, फक्त मागचं कट करायचं. आणि इथं एक छोटासा कट आणि इथं अर्धा इंच उतार, इथं अर्धा इंच दिल्यामुळे आपल्याला आपण हे इथं अर्धा इंच घेऊया. ही आपली फिटिंग, ही आपली कंबरची फिटिंग आणि हे आपलं सीट घेरचं. इथून सीट घेर, कंबर आणि ही ही छाती, हे असे माप आहेत परफेक्ट. तर आता आपण मागचा भाग काढून घ्यायचा आहे. मागचा भाग आपण काढून घेतलेला आहे. आता आपण समोरचा खड्डा आणि गळा आपल्याला कट करायचा. तर गळा आपल्याला कॅनव्हास टाकूनच गळा आपल्याला कट करायचा आहे, कारण आपल्या गळ्याला डिझाईन आहे. जी पॅन्टची कपडा आहे तो आपण पलटून घेणार आहोत. तर पाहू शकता या प्रकारे आपली ही परफेक्ट अशी ही पंजाबी टॉपची कटिंग झालेली आहे, एकदम परफेक्ट. सगळ्याला समजेल असेच या पद्धतीने मी शिकवलेलं आहे की जुन्या ड्रेसवरून मापं कसे घ्यायचे, एकदम परफेक्ट, कमी जास्त कधीच होणार नाही. आता हा झाला मागचा भाग. आता आपण काढणार आहोत बाही.
हा, मग पहिले मम्मीला विचारा गच्चीवर जाऊ का? पहिले डॅडी सोबत डॅडी.
तर या प्रकारे
मग डॅडी नाही, डॅडी फक्त डॅडी डॅडी बरोबर जा.
आता आपण बाहीचं माप कसं काढून घ्यायचंय, सोळा, बाही लांबी आपली सोळा आहे, सोळा, तर आपण साडेसतरा ठेवूया. या प्रकारे साडेसतरा ठेवायचे आहे. दीड इंच वाढून घेतलेली आहे आपण बाही, कारण आपली दुम्मड आणि बाही.
मी बेबी.
इथं का बीबी?
नाही, मम्मीला विचारलंय यार, मी मम्मीला विचारलं.
इथं का वर काही नाही.
तर ही झाली बाहीची कटिंग. आता आपल्याला बाही रुंदी कशी ठेवायची आहे, कारण एक्स्ट्रा कपडा आहे म्हणून आपण जास्त कापायचा नाही. बाही रुंदी आपल्याला हे जे आहे ते आपण ठेवायचे जुनं ड्रेस आणि त्यानुसार आपल्याला आकार द्यायचा आहे. म्हणजे जुनं जेवढं आहे तेवढंच आपण तर इथून आपली बाही आहे मार्जिन सहित. आता आपण हे बाही दोन्ही वर एकावर एक नाही आहेत, तर आपण या प्रकारे या प्रकारे आपल्याला ठेवून द्यायचं आहे व्यवस्थित असं. तर ही होती पंजाबी टॉपची परफेक्ट अशी कटिंग. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. एकदम सोप्या पद्धतीने आपण हे ड्रेस कट केलेला आहे.